नमस्कार, आम्ही पुलाव भात करत आहोत. त्यामध्ये आता तेल टाकलेलं आहे, जिरे टाकलेलं आहे, ते तेजपत्ता टाका, कढीपत्ता,
लय होईल का?
मसाला नाही, हा खडा मसाला आहे तो पण टाकलेला आहे.
नाही ना?
कांदा
कांदा नाही, कांदा बोलायचं नाही.
कांदा टाकलेला आहे.
नंतर बोलते की बरोबर.
आणि त्या काकू बटाटा कसा कापतात ते हे करतात, चिरतात ते बघा.
मी एकदम ओके मध्ये बटाटा कापत आहे.
सोन्याच्या ऐका ती काढ, ती काय घेऊन आलेली.
नकोय.
हा अ
अहो, का असं करताय सोन्या?
ती रिकामी झाली आता, रिकामं काढायचं.
हा, ती काय भरलेलं आहे की.
काकू एकदम छान काढते आणि छान हे करते.
सांग.
काकूची भाताची तयारी चाललेली आहे. भाताला का बटाटा वगैरे सगळं चिरून घेते काकू.
पुलाव भाताची तयारी चाललेली आहे. टमाटा कापून घेतलेला आहे.
सगळं हा सगळं काकूने चिराचिरीचं सगळं काम काकूने केलेलं आहे.
फोडणी टाकायचं काम नाही केलं, मला येत नाही.
मेन ते आहे.
ए अगं ती सांगते की फोडणी टाकायचं काम नाही माझ्यावर, मी हे काम करत आहे.
का असं कसं करताय हो?
राणीला चहा घे म्हणतो ना वरी तिथे.
राणीने मित्री लावली. व्हिडिओमध्ये येत आहे. मी आता पैसे घेऊन येत आहे. हे माऊलीचं जेवण चाललेलं आहे. आम्ही जरा महिला मंडळाच्या बचत गटाच्या लेडीज असल्यामुळं हे स्वयंपाक बनवून देत आहे. हा
हा चाळीस माणसाचा स्वयंपाक आहे आणि पुलाव भाताचं हे पुलाव भात चाललेला आहे करायचा.
हा ओके. महिला बचत गट काही जी मनात येईल ते म्हणायचं, जाऊ
आमचा काढ की. मागे चालत सोन्या इथे या.
ए. आम्ही महिला मंडळ आहे नाही, बचत गटाच्या सगळ्या महिलांनी
माझा
आणि हा साडेतीन किलोचा तांदूळ आहे
मिळून हे सोन्याची आई हे करा. ए ए
हा,
बासमती,
ए ए
वरती न्या.
त्याला
बरोबर ना?
हा, वरती न्या.
बासमती आहे, ह्याला आम्ही धुतलाय.
वर न्या, वर
हा.
आणि
वर न्या आणि नंतर हे करू.
नाही चालू थांबा खाली.
ए
इथं खाता वर घेतला.
हे तांदूळ आहे बासमती, त्याला आम्ही धुवून
नाही, वर न्या, वर म्हणजे मग हे कर वर न्या.
हा.
वर न्या.
ठेवलेला आहे अर्धा तास भातासाठी, पुलाव भातासाठी ठेवलेला आहे धुवून वगैरे. हे सगळे मसाले आहेत त्यामध्ये ते टाकायचे आहेत.
एक टमाटा उरून राहिलेला आहे. राहू दे, दोन टमाटे टाकू.
कांदा चांगला परतून झालेला आहे, चाललेला आहे परतायचं.
अगं हो.
सोन्याच्या इकडे फिरवू.
आता मी बोलत आहे. हे आई आहेत, हे मामी आहेत, हे काकू आहेत, हे ताई आहेत.
हे सोन्याची आई
सगळे
सह कुटुंब सह परिवार.
आम्ही सगळे मिळून आमच्या कॉलनीतल्या बायका मिळून आम्ही स्वयंपाक करत आहे.
कंप्लीट तीन तास झालं नुसतं बसलेले आहे. आम्ही बचत गटाच्या महिला मंडळ आहे.
टाकू दे,
टाका टाका.
टोमॅटो टाकत आहे.
जय सर. माझं तोंड दाखवू नका. नाही, तोंड दाखवू नको.
हे पुलावर टाकत हे बटाटा चिरायचा राहिला की
बघा बटाटा चिरा की काकू.
हे आई आहेत.
ती पातेलं घ्या, ते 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 सोन्याचे ते ते पातेलं.
हे का?
एकच मिनिट, माझा हे राहिलं बारीक एक करायचे.
हा हे बघा, हे शॉर्टकट दोन टोमॅटो राहिले होते, ते पण घालायचं चाललं, टाकायचं चाललेलं आहे. आमच्याकडं फास्ट काम चालू आहे बघा. आमच्या वारकऱ्यांचं जेवण आहे, त्यांना द्यायचे दहा वाजेपर्यंत. आता किती वाजले ते? आठ,
हम्म.
साडेआठ.
साडेआठ, साडेआठ झाले, दहा वाजेपर्यंत त्यांना द्यायचं आहे जेवण.
झालं आता भात झाला नाही, भाजी झाली. आता हे भात टाकत आहे, नंतर पुऱ्याचं घेत आहे. गुलाबजामचं पण घ्या, हे गुलाबजामचं पण एक घ्या जरा.
ताई असं या वाटलं या वाटलं मोठं का?
हे नाही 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 जरा
मोठं करा, मोठं करा.
हो, लय मोठं, लय मोठं.
मैं अभी बाहेर जा रही हूँ. ऐका इकडे बाहेर ऐका की आवाज.
चार तुकडं ताई, हा बस बस.
ऐका ना काकू.
ताई का एवढं?
हा ताई, त्यांचं कर.
हा हा
सोन्याताई वर बघा,
मी पैसे वगैरे घेऊन येत आहे.
हा
सोन्याताई वर बघा, सोन्याताई.
आता माझा फोटो नाही चांगला निघत.
अहो नका निघू दे, आपल्याला दाखवायचं नाहीये. आपण आपल्या म्हणजे सगळ्या कॉलेजच्या बायका कसं करतो ते आपण दाखवतोय.
आपण हे करतो स्वयंपाक, हे ते दाखवाय आपल्याला.
हा ते दाखवायचंय. आपला मी तर काय बघा आंघोळ केली नाही.
माझं
मामी, आई साहेब, सुपरहिट. ताई
हो की भाजी करते आणि टाकू का ताई?
डाय करू करायचं का?
नाही नाही थांबा ना जरा,
आई, ही भाजी केलेली आहे, दाखव
दोन मिनिटं बंद बंद कर ना. म्हणजे हे आलं लसणाची पेस्ट टाकत आहे. अहो फोटो काढताय का काय करताय?
नाही काढत फोटो.
आलं लसणाची पेस्ट टाक टाकून घेतलेली आहे त्यामध्ये. ते जरा काढून घ्या तुमच्या चमच्याने.
तुमच्या इथं.
जरा हलवाय धरू दे की तुम्हाला.
बघा की ताई, धरा की काकू, मग टाका की धरा काकू धरा.
काकू
मी हे हलवत आहे.
भाजी करत आहे,
भाजी नाही, मसाले भात.
मसाला टाकत आहे. हा टाका जरा, हलवा आणि ते पळी मला द्या.
काकू पातीला नाही बटाटा भरते.
दोन मिनिटं. आता आपण मसाला त्यामध्ये
चमचा बिचार निघाले.
हम्म.
खोबरं आणि ते सगळं याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
धुयाचं आहे अजून बटाटा धुयाचा
नाही,
भातामध्ये
आणि ते फुलवर घ्या ताई, नाही ते फुलवर घ्या. धरा पुन्हा
फ्लॉवर पण भातामध्ये टाकून घेत आहे. हे दोन किलो बटाटे आहेत, ते सगळं त्यामध्ये फोडी करून टाकलेले आहेत.
हळद टाका,
पहिल्यांदा सगळ्या ह्या भाज्या टाकू द्या हो. ह्या भाज्या अजून टाकायच्या. हे टाकू दे का?
टाका
पुदिना बारीक करून टाकलेला आहे.
सगळं होतो.
दोन.
पुलाव भातच भात होय एवढं सगळं आहे म्हणल्यावर.
हे मिक्स व्हेजिटेबल आणलेले आहे आम्ही डेअरीमधनं, ते पण सगळं टाकलेलं आहे.
बस का नाही चुकते ना.
नाही ती चालली
अहो या भाज्यांमध्ये पण फ्लॉवर होता की
जाऊ द्या जाऊ द्या, त्याच्या नशिबाने आले.
अर्धा लिटर घरी घेऊन येत आहे. कोथिंबीर
डेअरीमध्ये असं पाकिट मिळतं मिक्स व्हेजिटेबल, याची किंमत काय पन्नास रुपये अर्धा किलो. थांबा ना, नंतर टाकूया, पहिल्यांदा तांदूळ टाकूया.
मी काय
फोडून पुलावमध्ये टाकत आहे आणि काजू पण टाकत आहे.
किती आणायचं, कसलं आणायचं दिली का तिकडून?
हा मी तिथे.
जिन्याकडनं आणण्यापेक्षा त्या ह्याच्यामधनं आणा की.
नाही तिच्याकडे जात.
बरं ठीक आहे,
हा जाऊ द्या, आणू दे. काकूचा काय संबंध नाही त्याचा ना आपला भांडणाचा.
ते किती आणायचं?
अर्धा
अर्धा लिटर.
एवढेच असतं नाही, अर्धा लागेल.
पावशेर एवढा
भात चार किलोच आहे. हां, शंभर रुपये नेऊ.
हम्म.
वाकल्या.
तांदूळ छान परतून झालेला आहे, त्यामध्ये आता गरम पाणी आपण टाकूया. हे पाणी मोजून घेतलेलं आहे आपण. ते कुकरचे डबे चार डबे तांदूळ होता, तेवढं पाणी चार डबे होत.
आणि जास्त
हा ते आता ओतून घेऊया आपण पाणी त्यात.
नाही, बरोबर आहे.
आणि पाणी गरम केलेलं आहे,
तांदळा तांदळाच्या डबे, तांदळाचे डबल असतं ना.
मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
नाही नाही बस.
नाही नाही तेवढंच बास आहे काकू, बरोबर आहे. पाणी मोजून घेतलं होतं हो काकू.
ते ती मावशी म्हणजे बराच पुऱ्या लागताय मला येते लागली.
कोण मला बोलवायचं नाही, आपल्याला आपण रिकामं व्हायचं.
मस्त उशीर केलं तुम्ही.
परत म्हणायला नको माझी भाडेकरी मी तुम्हाला मदत.
आता आपण भातामध्ये कोथिंबीर टाकूया.
राजस्थानचं पोरगं आहे, तुम्ही सारखी त्याचं लावून काय ते स्वयंपाक बनवते होई. आचारी काय त्याला म्हणते ती कुक कुपी पंजाबचं आहे, पंजाबचं, राजस्थानचं नाही, पंजाबी. काय बनवते बाई ती, एकच नंबर. बस ओके
आमचा पुलाव भात बघा कसा होतोय. चालू आहे अजून, म्हणजे अजून झाला नाही तयार, प्रोसेस चालू आहे.
ओके झालाय. हम्म पण झाल्यानंतर त्याच्यात दाखवूया. ही कुकी खाती जाऊन दे ह्याच्यात. आई का नाही टाकलं? हे कशाला चोळून नाही, अशी
बाय चुळून चुळून.
कसुरी कसुरी मेथी पण त्यामध्ये टाकत आहे, त्यामुळे भाताला एक अप्रतिम चव लागती.
भाताला अशी लागते. हम्म ओके का? ओके. बघा भात खरंच भैयामुळे बायांना तुम्ही जेवण बनवले.
सांबार भात. नाही नाही पुलाव.
सांबार भात, पुलाव भात आहे.
पुलाव भात आमचा तयार झालेला आहे.
हां, एकदम सुंदर केलेला
छान त्याला आम्ही दम दिलेला आहे, एकदम बारीक गॅसवर आम्ही.
नाही
अशा प्रकारे आमचा पुलाव भात झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तयार झालेला आहे. ओके.